मरेपर्यंत शपथ आहे आम्हाला या मातीची. जय शिवराय म्हणाल कधी विसरणार नाही, जय शिवराय म्हणाल कधी विसरणार नाही. नमस्कार, माझे नाव आहे दुर्गेश दादराव चव्हाण. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत बसून ऐकूया अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि आदर्श राजे होते. यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. यांना पिता शहाजीराजेकडून शौर्याचा वारसा मिळाला, तर माता जिजाऊ यांनी शिवरायांच्या मनातील स्वराज्याची बीजे पेरली. धन्यवाद.
तेजल बडुगे, वर्ग नववा.
जय शिवराय मित्रांनो, माझे नाव तेजल गोरख बडुगे. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. भगव्याशिवाय जमत नाही आणि शिवराय सोडून इतर कुणापुढे झुकत नाही. माहीत नाही काय जादू असते शिवाजी महाराजांच्या चरणात, माहीत नाही काय जादू असते शिवाजी महाराजांच्या चरणात. आशीर्वाद घ्यायला जितका खाली वागते तितकं मला मोठं झाल्यासारखं वाटतं. दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला. जेव्हा 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरीवर जिजाऊंचा वाघ शिवबा जन्मला. गामिनी कावा करुणी पळविले दुष्ट सैतानांना, गामिनी कावा करुणी पळविले दुष्ट सैतानांना. कर्तृज्ञान अशा छत्रपतींना वंदितो शिवाजी महाराजांना, वंदितो शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. ते शहाजीराजे भोसले व माता जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांना बालवयातच उत्तम शिकवण दिले. कोण होते शिवाजी महाराज? मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केले ते होते शिवाजी महाराज. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला ते होते शिवाजी महाराज. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन आग्र्याहून निसटून गेले ते होते शिवाजी महाराज. मित्रांनो, या पृथ्वीतलावर शिवाजी महाराज हे एकच असे राजे होऊन गेले की ज्यांच्या दरबारात एकही स्त्री झुकली नाही. राजांनी परकीय स्त्रियांना देखील आपल्या मात्याचा दर्जा आणि आपल्या मनाचा मोठेपणा सर्व जगाला दाखवून दिले. बालवयातच त्यांनी स्वराज्य स्थापनेचं स्वप्न मनाशी बाळगलं आणि ते पूर्ण केले. ना शिवशंकर तो कैलासपती, ना लंबोदर तो गणपती, नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती. देव माझा एकच तो राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती. मित्रांनो, शिवाजी या नावाला कधी उलट वाचला आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो, जो आयुष्यभर जीवाशी खेळला तोच खरा शिवाजी. कुणाला म्हणावे छत्रपती? 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे आहेत, 33 कोटी देवांची अब्जावधी मंदिरे आहेत, पण एकही मंदिर नसताना जे अब्जावधींच्या हृदयावर अधिराज्य करतात ना त्यांना छत्रपती म्हणतात. महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला हरेक जातीचा हरेक धर्माचा मावळा जर जोडून उभा राहिला असता तर स्वराज्य स्थापन करण्यातील भावना तळागाळांपर्यंत स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. व आजही ज्या राजपुत्राचा इतिहास आठवला की घराघरातल्या आईला असं वाटतं की असं पोर, असं पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवं. या जगातील सर्वोत्तम पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजही ज्या राजाचं नाव ऐकलं की आपल्या नसानसातील रक्त खवळून उठतं, त्या राजाने आपल्या जगण्यातून दाखवून दिलं की आम्ही चुकून कधी मुंगीच्या वाटेने जात नाही आणि जर कधी कोणी आमच्या वाटेने आलं तर सिंहाची दाट मोजायला सुद्धा घाबरत नाही. आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातील प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, पण काही क्षण विसरा म्हणता विसरता येत नाही. तो म्हणजे 19 फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती. 16व्या शतकात 19 फेब्रुवारी 1630ला एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. अरे माझा राजा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती माहिती आहे? 5 सुलतानी सत्ता या महाराष्ट्रावर राज्य करत होत्या. आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. मग अशा या अंधकाराच्या वातावरणात एका वाघाचा जन्म झाला आणि जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से सब पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो, जिसके पेटों में से बापों का बाप शिवबा जन्मा था, जिसके पेटों में से बापों का बाप शिवबा जन्मा था. मग काय परिवर्तन केलं हो या बापाच्या बापाने? एका दिवशी काही सरदार बायकांचा नाच बघत असतात. बाळ शिवबा दरबारात खेळत असतात. खेळत असताना ते सुद्धा बायकांचा नाच पाहत असतात. हे सर्व काही एक दासी पाहते आणि मासाहेब जिजाऊंना जाऊन सांगते, मासाहेब मासाहेब अनर्थ हो गया, आपले बाळ शिवबा बायकांचा नाच पाहत आहेत. त्यावेळेस मासाहेब क्रोधित होतात आणि बाळ शिवबांजवळ येऊन सांगतात, राज राज तुम्हाला या महाराष्ट्रातल्या बाया नाचवणारे शिवबा नाही व्हायचं, तर या महाराष्ट्रातल्या बाया वाचवणारे शिवबा तुम्हाला व्हायचं. अशा शिकवणी आऊसाहेब बाळ शिवबांना देत असत. आणि आजच्या आऊसाहेब म्हणतात, बाळ तू शिवबाच व्हायचं असतं, बाळ तू शिवबाच व्हायचं असतं. हे एकटाच एक कवी म्हणतात, आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं, आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं. सहलीला जाताना बसमध्ये मागे नाही पुढे नाही तर मधोमध बसायचं असतं. बस पुढून ठोकली काय मागून ठोकली काय, आपण मात्र सेफ राहायचं असतं. आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं.